प्रमिला केणी यांना केले राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने पुरस्कृत. शिवसेनेने उमेदवारी नाकारलेल्या माजी विरोधी पक्षनेत्या प्रमिला केणी यांनी अपक्ष उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने पुरस्कृत केले असून राष्ट्रवादीच्या उमेदवार दिपा गावंड यांनी आपला अर्ज मागे घेतला आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष मनोज प्रधान यांनी दिली. प्रमिला केणी या मागील निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्याने विजयी झाल्या होत्या. मध्यंतरी त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला होता. कळवा येथील प्रभाग क्रमांक तेवीस मधून त्यांना व त्यांचे पुत्र मंदार केणी यांना उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र प्रमिला केणी यांना शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली नव्हती. त्यामुळे प्रमिला केणी यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता. आज राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने त्यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला. हा पाठिंबा जाहीर करण्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाच्या उमेदवार दिपा गावंड यांनी आपला अर्ज मागे घेतला. केणी यांना राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाने पाठिंबा दिला असून त्यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास मनोज प्रधान यांनी व्यक्त केला आहे. तर आपण अपक्ष असलो तरी स्व. मुकुंद केणी हे राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाच्या विचारधारेवर चालणारे व्यक्तिमत्व होते. त्यामुळेच आपणही राष्ट्रवादी काँग्रेस-शरदचंद्र पवार पक्षाच्या पाठिंब्यावर विजयी होऊ, असे प्रमिला केणी यांनी सांगितले.
आज उमेदवारी अर्ज मागे घेत थेट अ, प्रमिला केणी यांना पाठिंबा दिला आहे. काय सांगाल, येणाऱ्या काळात कशा प्रकारचा पाठिंबा असेल, कशा प्रकारचा विजय असेल?
असं काही प्रमिला ताईंबद्दल सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांच्यासारखा कार्यकर्ता ह्या कळव्यामध्ये नाही. त्यांच्या मागे केणी साहेबांचं काम आहे आणि खऱ्या अर्थाने त्या आज गेल्या होत्या तिकडे आपला उमेदवारी अर्ज मागे घ्यायला, त्यांच्या पक्षाने त्यांना तसं सांगितलं. पण तिकडे ऋताताई आम्ही सगळे त्यांना भेटलो आणि त्यांना आम्ही कन्व्हिन्स करू शकलो की आम्ही दीपा गावंडताई ज्यांनी आमचा चिन्हावर फॉर्म भरलेला त्यांनी माघार घ्यायची त्यांनी तयारी दाखवली आणि आम्ही आमच्या पक्षाकडनं त्यांना पुरस्कृत केलं. त्यांनी पण इतक्या वर्षाचं त्यांचं काम होतं, इतके वर्ष राष्ट्रवादीबरोबर त्यांनी काम केलेलं आहे, त्यामुळे त्यांनी हो सांगितलं आणि आज आपण या ठिकाणी उभे आहोत.
येणाऱ्या काळामध्ये कसा त्यांना पाठिंबा असेल, प्रचार सभा असेल किंवा कशा
आमच्या आमच्या जे दोन चिन्हावर लढणारे उमेदवार असतील ते आणि ताई ह्या एकत्र फिरतील आणि आम्ही एक मत हे त्यांच्या चिन्हावर मागणार आहोत आणि दोन मतं ही आम्ही आमच्या तुतारीसाठी मागणार आहोत.
कशा प्रकारे प्रमिला केणींच्या आणारे जे आहे ते संपूर्ण पॅनल जे आहे ते बळकट झालेले आहे. काय सांगाल एकंदरीत?
हो, नक्कीच झालंय, कारण खरोखर म्हणजे निवडणुकीला उभं राहणारा उमेदवार जसा असावा तशा आहेत त्या आहेत. मंदारही आहे, त्यांचा त्यांच्या मतदारांशी खूप चांगला कनेक्ट आहे. ऑफिसमध्ये त्या नेहमी असतात आणि सर्वात मुख्य म्हणजे त्यांनी कामही भरपूर केली आहेत प्रभागामध्ये. जी कामं त्यांनी केली ती त्यांची आणि म्हणून सांगतात आणि जी आमदारांच्या निधीतून झाली आहेत ते त्यांची असं ते सांगतात.
त्यामुळे आम्हाला असं वाटलं की ही संधी आम्ही सोडू नये, की एवढा जर विनिंग कॅन्डिडेट आपल्याकडे आला तर अजूनच पक्षाला पण थोडंफार बळ मिळतं. आणि त्या आमच्याच होत्या, आमच्याच होत्या त्या, त्या परत आल्या. That's all. Thank you.
A, madam ताई, काय सांगाल, अपक्ष होतात, आता एक पक्षाचा पाठिंबा तुम्हाला मिळालेला आहे, कशा प्रकारची लढाई असेल येणाऱ्या काळातली?
अपक्ष असताना मला वाटलं मी एकटीच आहे, पण आता पक्षाचा पाठिंबा मिळाल्यामुळे मला आता थोडासा म, धीर आलेला आहे आणि मी आता जोरात प्रचार करू शकते.
कशा प्रकारचं चित्र असेल, कशा प्रकारची प्रचाराची रणधुमाळी असेल, काय सांगाल एकंदरीत?
जी अगोदर आमच्या राष्ट्रवादीमध्ये होती, शरद पवार साहेबांच्या अ, काळामध्ये जी होती, आता तुतारीमध्ये जी आहे तीच आता ह्याच्या पुढे सुद्धा राहील.
पाहिलं तर ज्यावेळेस मी अपक्ष उमेदवाराचा फॉर्म भरला होता अ, त्यावेळेस देखील सायंकाळच्या वेळेस मोठी गर्दी पाहायला मिळाली होती, पाठिंबा नागरिकांचा मिळाला होता. त्याच नागरिकांना काय सांगणं असेल, काय आव्हान असेल?
त्या नागरिकांच्या पाठिंब्यामुळेच मी खरी म्हणजे इथे फॉर्म भरला आणि आता काल सुद्धा माझ्याकडे खूप ज- जनसमुदाय आलेला होता आणि त्यांनी मला सांगितलं की पक्षाने जरी तुम्हाला पाठिंबा अ, मागे घ्यायला सांगितलं असेल तरी आमचा तुम्हाला पाठिंबा आहे, तुम्ही फॉर्म मागे घेऊ नका, आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ. आणि आता मला राष्ट्रवादीचा हे मिळाल्यामुळे आणखी मला अ, भरभक्कम असा पाठिंबा झालेला आहे.
तर मॅडम, मुकुंद शेठ मुकुंद शेठनी जे या संपूर्ण वार्डामध्ये काम केलंय, कशा प्रकारे मुकुंद शेठच्या नावाचा फायदा आपल्याला होईल आणि मुकुंद शेठ वरती प्रेम करणारी लोक खूप या वार्डामध्ये काय?
दोन हजार सात मधून जी निवडून आल्यानंतर जो मुकुंद केणी साहेबांनी कामाचा सपाटा लावलेला होता आणि त्यासाठी त्यांनी स्वतःचा जीवाचं रान केलेलं होतं आणि कोरोना काळामध्ये पण त्यांनी स्वतःचा जीव गमावलेला असताना त्याच्यामुळे लोक त्यांना जास्त ओळखतात, माझ्यापेक्षा त्यांना जास्त ओळखतात आणि त्यामुळे मा- आम्ही आणि मंदार केणी आम्ही दोघं जण त्यांच्या लिस्टमध्येच असतो.
सोबत घेऊन इलेक्शन लढत आहात, काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी ताई आमच्या बरोबर आहेत, म्हणजे आमचा नक्कीच विजयी आहे. गेले तिन्ही टर्म्स मी त्यांच्याबरोबर काम केलं आहे आणि आताही काम करण्यात मला मिळतंय, त्यामुळे आमचा विजय नक्कीच आहे. ताईंना जेवढी मतं पडतील तेवढीच मतं आम्हालाही पडतील असा आमचा आशा आहे.
तुमचा एक फोटो देखील व्हायरल होतो, त्याच्याविषयी काय सांगाल?
नक्कीच आम्ही दिलेला शब्द पाळतो, हे आम्ही नक्कीच दिलेलं आहे आणि ते होणार आहे.